रेवणसिद्ध घाटात असं काय घडतंय? प्रवास करताना मनात भरते धडकी, रहा सावधान. कराड विजापूर महामार्गाचे अपूर्ण कामे पूर्ण होत नाहीत तोपर्यंत कडेगाव तालुक्यातील येवलेवाडी येथील टोलनाका सुरू करू नये. महामार्गाचे काम करत असताना मोठ्या प्रमाणात करण्यात आली होती वृक्षतोड. ठेकेदाराने वृक्षारोपण न केल्यामुळे महामार्ग ओसाड पडला असून पर्यावरणाला पोहोचते हानी. रेवणसिद्ध व नागज घाट येथे मोठ्या प्रमाणात खड्डे पडल्याने रस्त्याची झाली चाळण. घाटातील अरुंद वळणावर नेहमी अपघात होत असल्याने घाट रुंदीकरण करून उच्च दर्जाचे डांबरीकरण करावे. अधिकारी व कॉन्ट्रॅक्टर यांची मिलीभगत आहे का असा निर्माण होतो प्रश्न. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत कडेगावमधून विविध प्रकारची तीव्र आंदोलने करण्याचा अभिमन्यू वरुडे यांचा इशारा. वरील सर्व मागण्या पूर्ण न झाल्यास करणार तीव्र आंदोलन. काय आहे चालू परिस्थिती पाहूयात.
नमस्ते, मी विट्याचा नागरिक आहे आणि आज तुम्हाला मी विटा ते रेवणसिद्ध हा जो घाट आहे तो रस्त्याची झालेली दुरवस्था हा आहे नॅशनल हायवे एकशे सहासष्ट ई. तर सदर कामाच्या बाबतीत परिस्थिती आत्ता अशी आहे की रेवणसिद्ध मंदिर इथं आहे, हजारो लोकांची वर्दळ इथून राहते, दर अमावस्या पौर्णिमेला तर लाखो लोक इकडे येतात जातात. हा घाट जो आहे याचं काम गेले तीन चार वर्षामध्ये दुरुस्ती झालेली नाही, कुठल्या झाडांचे कटिंग झालेलं नाही. समोर तुम्हाला जो दिसतोय तो युटर्न, असे दोन युटर्न या घाटात आहेत. इथून वरून येणारं वाहन आणि खालून येणारं वाहन एकमेकाला पाहू शकत नाहीत. बरेचसे ऍक्सिडेंट झालेत आणि बरेचसे जीवितहानी झालेली आहे. माझा स्वतःचा इथं ऍक्सिडेंट झालेला आहे. तर माझं या व्हिडिओ करण्यामागचा उद्देश एकच आहे की शासनाने याकडे लक्ष द्यावं, प्रशासनानं बघावं, लोकप्रतिनिधी असतील, गावोगावी इथं असणारे लोकसेवा करणारे लोकनेते असतील, या लोकांनी सदर कामासाठी आग्रह करून या घाटाचा रस्त्याचं रुंदीकरण करून.
सामान्य लोकांच्या वर्दळीचा हा फार मोठा त्रासाचा विषय झाला. वाहन अक्षरशः पाच दहाच्या स्पीडनं चालतायत. हा आता पुढे युटर्न दुसरा आला, इथंही तीच परिस्थिती आहे. ते बघा, हे टर्नला वाहन पलीकडून आलेलं दिसत नाही आणि रस्ता अरुंद असल्या कारणानं अनेक ऍक्सिडेंट ह्या टर्नला झालेले आहेत. हे रस्त्याची झालेली दुरावस्था, एकंदरीत अर्धा फूट एक फुटाचे खड्डे, कधी न भरण्यात आलेलं आणि कधी पूर्ण काम न झालेला हा घाट रस्ता आहे. तरी लोकप्रतिनिधींनी याकडे लक्ष देऊन या कामाची व्यवस्था मार्गी लावावी एवढंच आमचं मागणं आहे. बघा ना,
नाही आम्हाला खूप वाईट वाटतं. लय परिस्थिती घाण आहे हो.
हे ही परिस्थिती आहे.
या या तासात तर ती मरल हे सांगता येत नाही. केव्हाही मरल, दुर्लक्ष काय
अनेक लोकांची इथं जीवितहानी झालेली आहे, तेव्हा शासनाने याकडे गांभीर्याने लक्ष द्यावं आणि असे पडलेले ढीग रस्त्यावरचे कधीही न मिटणारा हा मार्ग आहे.
समाधान
सामान्य लोकांच्या वर्दळीचा हा फार मोठा त्रासाचा विषय झाला. वाहन अक्षरशः पाच दहाच्या स्पीडनं चालतायत. हा आता पुढे युटर्न दुसरा आला, इथंही तीच परिस्थिती आहे. ते बघा, हे टर्नला वाहन पलीकडून आलेलं दिसत नाही आणि रस्ता अरुंद असल्या कारणानं अनेक ऍक्सिडेंट ह्या टर्नला झालेले आहेत. हे रस्त्याची झालेली दुरावस्था, एकंदरीत अर्धा फूट एक फुटाचे खड्डे, कधी न भरण्यात आलेलं आणि कधी पूर्ण काम न झालेला हा घाट रस्ता आहे. तरी लोकप्रतिनिधींनी याकडे लक्ष देऊन या कामाची व्यवस्था मार्गी लावावी एवढंच आमचं मागणं आहे. बघा ना,
आम्हाला खूप वाईट वाटतं. लय परिस्थिती घाण आहे हो.
हे ही परिस्थिती आहे.
या या तासात तर ती मरल हे सांगता येत नाही. केव्हाही मरल, दुर्लक्ष काय
अनेक लोकांची इथं जीवितहानी झालेली आहे, तेव्हा शासनाने याकडे गांभीर्याने लक्ष द्यावं आणि असे पडलेले ढीग रस्त्यावरचे कधीही न मिटणारा हा मार्ग आहे.
समाधान तर आपण आपण.
सर्व पत्रकार बंधूंना आणि टी व्ही चॅनलवाल्यांना माझं निवेदन आहे, माझी विनंती आहे की या गोष्टीकडे आपणही एक लोकशाहीचा चौथा खांब म्हणून लक्ष देऊन या घाटाची दुरावस्था चांगल्या परिस्थितीत निर्माण करावी एवढी विनंती.
पाहिजे. जरा अजून हा तसं का हां.
लय आहे ह्याच्यावर.